नवऱ्याला आवडते म्हणून हरभऱ्याची सुकी भाजी केली आणि मुलाला आवडते म्हणून भेंडीची भाजी केली. तर माझं काय, मला या दोन्हीपैकी कोणतीच भाजी आवडत नाही, पण तरी खावंच लागली, कारण आता स्पेशल परत माझ्यासाठी कुठे भाजी बनवत बसावी असं मला वाटलं. तर हिमांशू शाळेत गेल्यानंतर पहिलं तर माझं एक काम असतं ते म्हणजे देवपूजा करणं, कारण घरात शांतता असते आणि खूप छान अशी देवपूजा पण माझी होऊन जाते. देवपूजा झाल्यानंतर मग घरातले सगळे एक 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 कामं मी पूर्ण करून घेत असते. मग म्हणजे कसं तो आल्यावर मग मला त्याला जास्त वेळ देता येतो. त्यानंतर हिमांशू घरी आला आणि त्यानंतर माझं जे फेवरेट कार्टून होतं लहानपणीचं ते आम्ही बघितलं. घरात खवा होता त्यामुळे म्हटलं चला आज पेढा तरी बनवूयात आणि सोबत सोबत एक दोन खवा रोटी पण बनवूया. तर मग त्या दिवशी मी व्लॉग नंबर दोनमध्ये मी खवा रोटी दाखवली होती, मी बनवली, पण त्याची रेसिपी मी शेअर केलेली नव्हती. म्हटलं चला या त्यानिमित्ताने तरी रेसिपी तरी शेअर करते. तर इथे मी अर्धा किलो खवा घेतला. खवा थोडा पातळ होऊ द्यायचा आहे. खवा थोडा पातळ झाल्यानंतरच त्यामध्ये साखर टाकायची. मी इथे अर्धा किलो खव्यासाठी दीडशे ग्रॅम साखरेचा वापर केला आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त पण करू शकतात. सारखं याला असं ढवळत राहायचं जेणेकरून जो खवा आहे कढईला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अजूनही खव्याचं जे आपण जे आपण सारण वापरणार आहोत खवा रोटीमध्ये ते पण पूर्ण झालं नाही किंवा पेढ्यासाठी वापर करणार आहोत. तर आता इथे हे जे आहे हे तुम्हाला कन्सिस्टन्सी दिसतीये तर ही परफेक्ट आहे आणि याला आपण थोड्या वेळात थंड होऊ द्यायचं आहे. जेव्हा ते पूर्णपणे थंड होईल तेव्हाच त्याचा पेढ्यासाठी म्हणजेच पेढे बनवण्यासाठी आणि खवा रोटी बनवण्यासाठी वापर करायचा आहे. तर या ठिकाणी हे थंड करायला मी इथं ठेवलेलं होतं. थंड झाल्यानंतर मी सर्वात अगोदर तर इथे खवा रोटी करायला घेतली. म्हटलं दोन ते तीन आपण खवा रोटी बनवून घेऊ आणि बाकीचे जेवढं काही ते उरेल तर त्याचे सगळे याचे पेढे तयार करून घेऊयात. तर मग तुम्ही बघू शकता इथे आपण जसं पुरणाची पोळी करतो किंवा पराठा करतो तसंच सेम प्रोसेस आहे. तसंच याला सारण वगैरे याच्यामध्ये भरायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता खवा पोळी किती छान फुगलेली आहे. तर खवा पोळी झाल्यानंतर मी लगेचच पेढे करायला घेतले. तर आजच्यासाठी बस एवढं. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. बाय.